मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण सातारा dcc bank भरती दोन हजार चोवीस ची answer key आलेली आहे, तर answer key कशी डाउनलोड करायची आणि त्याच सोबत सातारा dcc bank भरती दोन हजार चोवीस चं पेपरचं स्वरूप कसं होतं याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, स्वरूप जाणून घेण्यासाठी एका विद्यार्थ्याची answer key देखील आपण इथं ओपन करून घेतलेली आहे. तर या विद्यार्थ्याचा ज्या दिवशी पेपर सुरू झाले त्याच दिवशी पेपर होता. जर विचार केला तर सेकंड शिफ्टला या विद्यार्थ्याचा पेपर होता. याची answer key आपण इथं ओपन करून घेतलेली आहे. संपूर्ण पेपरचं स्वरूप आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम answer key कशी डाउनलोड करायची याबद्दल माहिती जाणून घेऊया. त्या अगोदर अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे जर तुमचा अजून पेपर असेल, जर तुम्ही अहमदनगर त्यासोबत आपण चंद्रपूर किंवा इतर रायगड वगैरे जिल्ह्यासाठी अर्ज केलेला असेल किंवा कोणत्याही जिल्ह्यासाठी तुम्ही dcc bank भरतीची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी व्हाट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. त्या ग्रुपला जॉईन व्हायला विसरू नका. सर्व रेग्युलर अपडेट तुम्हाला तिथे भेटून जातील. ठीक आहे, तर चला आता answer key कशी डाउनलोड करायची सर्वप्रथम त्याबद्दल माहिती जाणून घेऊया आणि त्यानंतर संपूर्ण पेपरचं स्वरूप आपण याच एकाच व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत. तर answer key download करण्यासाठी आपल्याला या वेबसाईटला ओपन करायचं आहे, satara D C C dot in या वेबसाईटला. त्यानंतर इथं आपला लॉग इन I D आणि पासवर्ड टाकायचा, म्हणजेच ऍप्लिकेशन I D आणि पासवर्ड टाकून इथं लॉग इन वरती क्लिक करायचंय. लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथं ओपन होऊन येईल. इथून जर म्हटलं तर तुम्ही प्रवेशपत्र आणि त्यासोबत जर म्हटलं तर ऍप्लिकेशनची प्रिंट डाउनलोड करू शकत होता. त्यानंतर आता answer key download करण्यासाठी इथेच वरती ऑप्शन उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर बघा, answer key download करण्यासाठी इथे तुम्हाला क्लिक करायचंय. इथे क्लिक केल्यानंतर डायरेक्टली अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथं ओपन होऊन येईल आणि तुमची answer key तुम्हाला अशा प्रकारची दिसून येणार आहे, जी की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. या विद्यार्थ्याची answer key मी इथं डाउनलोड करून ऑलरेडी ओपन करून घेतलेली आहे. आता जर तुमचा पेपर झाला असेल, तुमचे काय आक्षेप वगैरे असेल, म्हणजेच तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल, एखादा प्रश्न बरोबर असूनही जर चुकीचा वाटत असेल तर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. ऑब्जेक्शन घ्यायची तारीख इथं सोळा बारा दोन हजार चोवीस पर्यंत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत दिलेली आहे. आणि ऑब्जेक्शन साठी तुम्हाला इथं जायचंय डायरेक्टली सातारा जिल्हा मध्यवर्ती जी बँक आहे, ठीक आहे, त्याचं मुख्य कार्यालय आहे तिथे तुम्हाला जायचंय, जे ऑब्जेक्शन घ्यायचंय तिथं. ठीक आहे, म्हणजे कार्यालयाच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ऑब्जेक्शन इथं फाईल करावं लागणार आहे किंवा तिथे तुम्हाला जाऊन सांगावं लागणार आहे की हा प्रश्न चुकलेला होता, याचं उत्तर जर म्हटलं तर आपल्याला हे होतं आणि तुम्ही इथं चुकीचं उत्तर दिलं, याचं मार्क इथं वाढून द्यायला पाहिजे. अशा प्रकारचे ऑब्जेक्शन असतील तर तुम्ही डायरेक्टली इथं ऑनलाईन ऑब्जेक्शन करू शकत नाहीये. तुम्हाला डायरेक्टली मुख्य कार्यालयावरती जाऊन आक्षेप इथं द्यावा लागणार आहे मित्रांनो. आणि मुख्य कार्यालय सातारा या ठिकाणीच आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मेन ऑफिसला जाऊन तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यावं लागणार आहे. तर चला आता answer key कशी डाउनलोड करायची याच्याबद्दल तुम्हाला माहिती देऊन घेतली. आता चला पेपरचं संपूर्ण स्वरूप कसं होतं याबद्दल माहिती जाणून घेऊया.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जर म्हटलं तर आपला पहिल्या दिवशी जेव्हा पेपर झाला होता तेव्हा रात्रीचं जर म्हटलं तर अकरा ते बारा वाजता आपण एक व्हिडिओ टाकला होता की पेपरचं स्वरूप कसं होतं. त्यानंतर बहुतेक विद्यार्थ्यांचे कमेंट्स आले होते की नक्की पेपरचं स्वरूप असं होतं, तुम्हाला एवढं कसं काय माहिती, कारण त्यामध्ये जर म्हटलं तर आपण वीस ते बावीस प्रश्न सांगितले होते की या टॉपिकवरती किंवा हे प्रश्न ॲज it is आलेले होते. तर तेव्हाचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला लगेच हेच पेपरचं स्वरूप होतं ते तुम्हाला लगेच समजून येणार आहे. जसं की तुम्हाला पर्सेंटेज वरती मी उदाहरण सांगितलं होतं, ठीक आहे, पर्सेंटेज वरती हे उदाहरण तुम्ही बघू शकता. त्यानंतर ॲज it is जर म्हटलं तर काही उदाहरणं तुम्हाला सांगितली होती, इथं हे जे कामाचं उदाहरण सांगितलं होतं ॲज it is हेच उदाहरण तुम्हाला सांगितलं होतं मी तेव्हा, ठीक आहे. तर बघा हे उदाहरण आलेलं होतं, कारण विद्यार्थ्यांशी व्यवस्थित आपण बोलणं करीत असतो आणि त्यानंतर कोणत्याही व्हिडिओच्या माध्यमाने पेपरचं स्वरूप सांगत असतो, जेणेकरून ज्यांचे पण पेपर बाकी असतात त्यांना संपूर्ण पेपरचं स्वरूप समजून यावा, ठीक आहे. तर बघा अजून जर म्हटलं तर मी जीके वरती बहुतेक प्रश्न तुम्हाला सांगितले होते की ॲज it is हेच प्रश्न आले होते. जीके चे प्रश्न खाली मी तुम्हाला सर्वप्रथम दाखवून घेतो, त्यानंतर अजून कोणकोणते प्रश्न आले होते त्याबद्दल सुद्धा माहिती मी तुम्हाला देणारच आहे. तर बघा थोडंसं खाली येतोय कारण यामध्ये जीके आणि बुद्धिमत्ताचे थोडे जास्त प्रश्न मी सांगितले होते मित्रांनो. तर यामध्ये बघा आपल्याला हे ॲज it is उदाहरण मी सांगितलं होतं, तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला असेल तर तेव्हाच तुम्ही बघा हे जे ऑप्शन आहेत हे देखील सारखेच होते, फक्त थोडेसे वेगळे आपल्याला हे जे हे जे चेंज आपल्याला ऑप्शन दिले, सॉरी पर्याय दिलेले आहेत, तर हे जे आहे ते थोडेसे चेंज झाले असतील, परंतु जे आपलं उदाहरण होतं ॲज it is मी तुम्हाला सांगितलं होतं हे उदाहरण आलेलं होतं. त्याच सोबत या टाईपचं देखील उदाहरण आलं होतं, हे देखील सांगितलं होतं. त्यानंतर जर म्हटलं तर आपल्याला जे कॅलेंडरवरती दोन तीन उदाहरण आले होते ते देखील सांगितलं होतं. त्यानंतर पुढे बघा अजून जर म्हटलं तर महत्वाचं तुम्हाला अजून ॲज it is जर म्हटलं तर हा प्रश्न मी तुम्हाला दिला होता तेव्हा देखील, ठीक आहे. तर ॲज it is हा देखील प्रश्न विचारला गेला, बघू शकता तुम्ही, आणि याचं देखील मी सोल्युशन दिलेलं होतं, या दोन्ही प्रश्नांचं सोल्युशन दिलं होतं. हा देखील प्रश्न आपण बघितला होता. बघा तुम्ही जर तो व्हिडिओ बघितलेला असेल तर तुम्हाला माहित असेल, नाही तर तुम्ही उचकून बघा आपला मागचा जो आपला व्हिडिओ आहे तो तुम्ही बघा युट्यूबला जाऊन, ठीक आहे. आपण पाच ते सात तारखेला व्हिडिओ टाकला होता, पाच तारखेला व्हिडिओ टाकला होता, तो जाऊन तुम्ही बघू शकता. त्यामध्ये ॲज it is हे उदाहरण मी तुम्हाला सांगितलं होतं, हे देखील ॲज it is तुम्हाला त्याचं सोल्युशन वगैरे दिलं होतं, हे देखील तुम्ही बघू शकता. ऑप्शन देखील जर म्हटलं तर फक्त ऑप्शन म्हणजे चेंजेस असतील, कारण ऑप्शन कोणाच्या लक्षात राहते नाही, परंतु जर म्हटलं तर उदाहरण ॲज it is मी तुम्हाला सांगितलं होतं की हेच उदाहरण आलं होतं, हे देखील उदाहरण सांगितलं होतं, याच टाईपचं देखील उदाहरण सांगितलं होतं, तुम्ही बघू शकता, चेक करू शकता, व्हेरीफाय करू शकता, ठीक आहे. कारण आपण जे पण व्हिडिओ टाकत असतो ते विद्यार्थ्यांच्या सर्व जर म्हटलं तर विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल याच हेतूने टाकत असतो. कोणत्या प्रकारची चुकीची माहिती आपण आपल्या चॅनलवरती देत नसतो, जेवढी होईल तेवढी जास्तीत जास्त रिसर्च करत असतो आणि त्यानंतरच त्याच्यावरती व्हिडिओ बनवत असतो. पेपरचं स्वरूप तर आपण जाणूनच घेणार आहोत, संपूर्ण प्रश्न वगैरे जाणून घेणार आहोत, तर काळजी करू नका, ठीक आहे. अजून जर म्हटलं तर कोणकोणते आपण सर्वप्रथम जर म्हटलं तर कोणकोणते प्रश्न सांगितले ते ते सर्वप्रथम इथं जाणून घेऊया, ठीक आहे.
तर बघा हे बँकिंगचे प्रश्न आहेत वरती. त्यानंतर बघा सातारा जिल्ह्यातील एकूण जर म्हटलं तर वनक्षेत्रावरती प्रश्न आला होता, तर हे देखील मी तुम्हाला सांगितलं होतं किती टक्के वनक्षेत्र आहे त्याच्यावरती प्रश्न आला होता. ठीक आहे. त्यानंतर जर म्हटलं तर संत गोपालनाथ यांची समाधी कुठे आहे, ठीक आहे, संत गोपालनाथ यांची समाधी कुठे आहे हा देखील ॲज it is प्रश्न मी तुम्हाला सांगितला होता. त्यानंतर याचं उत्तर देखील आपण सेकंड व्हिडिओ मध्ये सांगितलं होतं. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा अजून कोणता व्हिडिओ सांगितला होता बघा इथं पीएनबी. ठीक आहे, पीएनबी हे जर म्हटलं तर मुख्य कार्यालय आपल्याला विचारलं होतं. ठीक आहे, तर हे सुद्धा आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मी सांगितलं होतं. त्यानंतर जर म्हटलं तर कोणत्या I I T संस्थेला, बघा I I T संस्थेवरती जर म्हटलं तर आपल्याला इथं कर्करोगावरती इथं एक उदाहरण आलं होतं. पूर्ण प्रश्न आपल्याला माहित नव्हतं, त्याच्यामुळे याचं आपल्याला पर्याय वगैरे माहित नव्हतं, त्याच्यामुळे त्याचं उत्तर आपण वेगळं सांगितलं होतं, परंतु हा प्रश्न आला होता इथं बघू शकता. त्यानंतर जर म्हटलं तर हा एक आपण प्रश्न इथं सांगितला होता की स्किन बँक कोणत्या याच्यामध्ये चालू करण्यात आलेले भारतीय सैन्य यांच्याद्वारे, ठीक आहे, कोणत्या ठिकाणी, ठीक आहे, तर नवी दिल्ली ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर बघा हे हा जो प्रकल्प आहे तो कुठे सुरू करण्यात आला हे देखील मी तुम्हाला सांगितलं होतं. ॲज it is प्रश्न बघू शकता. त्यानंतर इथं महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोणाला भेटला, अशोक सराफ, हे देखील मी तुम्हाला सांगितलं होतं. बघा एवढे प्रश्न आपण सांगितले होते विद्यार्थ्यांशी चर्चा करून, म्हणजे जवळपास जर म्हटलं तर वीस ते पंचवीस प्रश्न मी डायरेक्टली जेवढे पण आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला होता, टॉपिकची नावं सांगितली होती आणि ज्यांनी पण तो व्हिडिओ बघितला होता त्यांना अतिशय चांगला फायदा झालेला आहे. ज्यांचा पण पाच पाच तारखेनंतर सहा सात आठ नऊ ठीक आहे या दरम्यानमध्ये पेपर असेल तर त्यांना अतिशय त्या व्हिडिओचा फायदा झालेला होता चांगल्यारीत्या. ठीक आहे, कारण मी ॲज it is topic देखील मी तुम्हाला सांगितलेलं होतं. ठीक आहे, त्यानंतर इन्शुलिन, सध्या इन्शुलिन हे औषध कमी किमतीत मिळते याचे कारण आपल्याला विचारले होते, हे देखील सांगितलं होतं. त्यानंतर इथं जर म्हटलं तर आपल्याला विकसनशील देशामध्ये लोकसंख्या स्तुप्त होत चालली आहे याचं आपल्याला काय असतं त्याचं सांगितलं होतं. तर ॲज it is उत्तर देखील मी तुम्हाला सांगितलं होतं. ठीक आहे, म्हणजे बघा प्रश्न किती मी तुम्हाला सांगितलेले होते, तर बघा तुम्ही चेक करू शकता, व्हेरीफाय करू शकता या आन्सर की मध्ये. तर बघा एवढे प्रश्न आपण सांगितलेले होते. त्यानंतर दोन्हीवरती प्रश्न आला होता. त्यानंतर पुढे जर विचार केला तर बघा हे पुढील बाकीचे प्रश्न एवढे कव्हर केलेले नव्हते. कीबोर्डवरचा जो प्रश्न आला होता तो देखील सांगितला होता आणि त्याचं उत्तर देखील मी सांगितलं होतं आणि मागील क्लास घेतला होता त्याच्यामध्ये देखील याचं उत्तर सांगण्यात आलेलं होतं. ठीक आहे, तर बघा एवढं आपण पेपरचं स्वरूप सांगितलं होतं, बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना सांगितलं होतं आणि त्याच्यानुसार त्यांनी अभ्यास केला, भरपूर चांगले त्यांना मार्क मिळालेले असतील असं मग अपेक्षा करतो. आणि बाकी आता जर म्हटलं तर संपूर्ण आपण स्टेप बाय स्टेप पेपरचं स्वरूप जाणून घेऊया. ठीक आहे, बघा एवढे सारे प्रश्न मी सांगितल्याप्रमाणे आलेले होते. सेकंड शिफ्टचे जो पण विद्यार्थी होता त्याच्याशी चांगलं बोलणं झालेलं होतं, त्याच्यानुसार त्यांनी सांगितलं तसं मी तुम्हाला सांगितलं होतं. प्रश्न देखील सांगितले होते, थोडेफार प्रश्न नोट करून आणले होते, ते प्रश्न तुम्हाला सांगितले होते, त्याचा फायदा घेतला, पेपरचं स्वरूप सांगितलं, प्रत्येक विषयानुसार कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जातात हे देखील सांगितलं होतं. ठीक आहे, तर चला आता पेपरचं संपूर्ण स्वरूप सांगत आहोत. आता जर म्हटलं तर या व्हिडिओच्या माध्यमाने कोणत्या प्रकारचं स्पष्टीकरण देत बसणार नाहीये, कारण ऑलरेडी उत्तर जर म्हटलं तर उत्तर ऑलरेडी टिक केलेले आहेत जे की तुम्ही इथं बघू शकता. बाकी जर म्हटलं तर तुम्हाला या सर्व प्रश्नपत्रिका एकत्रित जमा करून पाहिजे असतील तर त्याची किंमत आपण आता ठेवलेली फक्त दोनशे एकोणतीस रुपीज. ठीक आहे, अतिशय कमी किमतीमध्ये तुम्हाला अजून काय काय भेटणार आहे याबद्दल थोडक्यात माहिती देऊन घेतो. त्यानंतर संपूर्ण आपण स्टेप बाय स्टेप प्रत्येक विषयावरती कोणकोणते प्रश्न आले होते ते बघूयात.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, dcc bank भरती दोन हजार चोवीस पंचवीस या हेतूने अतिशय महत्त्वाचे आपण नोट्स तयार केलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे याबद्दल थोडक्यात माहिती देतो. तर यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, त्यासोबत I am P G K, संगणक या विषयावरती आपल्याला I am P एक हजार पेक्षा जास्त प्रश्न भेटणार आहेत. चालू घडामोडी यावरती जर म्हटलं तर लेटेस्ट दोन वर्षाचं चालू घडामोडी तुम्हाला भेटणार आहे. त्यासोबत कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था यावरती देखील प्रश्न भेटणार आहे. बँकिंग व सहकारी याच्यावरती देखील प्रश्न तुम्हाला दिले जाणार आहे. म्हणजे जवळपास सर्व तुम्हाला जे विषय आहेत त्याच्यावरती तुम्हाला अभ्यासक्रमानुसार सर्व नोट्स उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. एकूण जर म्हटलं तर सात ते आठ विषयांच्या या नोट्स तुम्हाला भेटणार आहेत. त्याचसोबत एकूण जर म्हटलं तर आतापर्यंतच्या जेवढ्या पण प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत, एकूण आपल्याकडे चौवेचाळीस प्रश्नपत्रिका जमा झालेल्या आहेत. आणि याच मध्ये अजून महत्वाचं म्हणजे आता जेवढे पण या सातारा dcc bank भरतीचे पेपर असतील, जवळपास जर म्हटलं तर आता चार ते पाच दिवसामध्ये पेपर चाललेले आहेत. पाच दिवसाचा जर विचार केला तर पाच त्रिक पंधरा, कारण प्रत्येक दिवशी तीन तीन शिफ्ट मध्ये पेपर झालेले आहेत. तर सातारा dcc bank भरतीचे कमीत कमी दहा question paper मी माझ्यातर्फे तुमच्यासाठी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. झाले तर पंधराही सर्व जे शिफ्टचे पेपर झाले ते सर्व कव्हर करून देण्याचा प्रयत्न करेल, परंतु कमीत कमी दहा तरी प्रश्नपत्रिका मी कलेक्ट करून तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहे. याच नोट्समध्ये यांची सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे फक्त दोनशे एकोणतीस रुपीज. त्यामध्ये जर म्हटलं तर टोटल आता एकूण चोपन्न प्लस प्रश्नपत्रिका म्हणायला हरकत नाही, चोपन्न प्लस प्रश्नपत्रिका प्लस सात ते आठ विषयांच्या नोट्स यांची सर्वांची एकत्रित एवढी किंमत असणार आहे. ठीक आहे, दोनशे एकोणतीस रुपीज. तर तुम्हाला हे सर्व पाहिजे असेल तर या नंबरवरती पेमेंट करायचं बघा, एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव. ठीक आहे, एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे दोनशे एकोणतीस रुपयाचं आणि त्यानंतर याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचं आहे. यामध्ये जर विचार केला तर तुम्हाला हे सर्व स्टडी मटेरियल पीडीएफ स्वरूपामध्ये भेटणार आहे मित्रांनो. आणि यामध्ये अजून एक गोष्ट महत्वाची म्हणजे तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला देखील ऍड केलं जाईल आणि इथून पुढे जे पण अपडेट असतील ते देखील तुम्हाला तिथे सेंड केले जातील. आणि या सातारा dcc bank भरतीचे जेवढे पण question paper आहेत ते देखील तुम्हाला तिथेच दिले जातील. एकूण अशा प्रकारचं स्वरूप असणार आहे मित्रांनो. लेटेस्ट झालेल्या सर्व question paper भेटतील. यामध्ये रत्नागिरी, भंडारा, ठाणे, अहमदनगर या जिल्ह्याच्या मागील जेवढे पण question paper असतील ते देखील तुम्हाला यामध्ये दिले जाणार आहेत मित्रांनो. आणि त्याच सोबत महत्वाचं म्हणजे लेटेस्ट सातारा dcc bank भरतीचे जे पेपर झालेत त्याच्यामध्ये कमीत कमी दहा तरी question paper मी तुमच्यासाठी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर हे सर्व स्टडी मटेरियल अतिशय कमी किमतीमध्ये आपण आपल्या टीम सोबत इथे मिळून तुमच्यासाठी उपलब्ध करून देत आहोत. याची सर्वांची किंमत ठेवलेली आहे दोनशे एकोणतीस रुपीज. जर पाहिजे असेल तर या नंबरवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव आणि याच नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. ठीक आहे, तर अशा स्वरूपामध्ये आपल्याला हे सर्व स्टडी मटेरियल व्हॉट्सअपवरती सेंड केले जाईल. तर लवकरात लवकर जॉईन व्हायला विसरू नका, कारण ज्यांचे पण अजून पेपर बाकी असेल याच स्वरूपामध्ये तुमचे इतर जिल्ह्यांचे देखील पेपर असणार आहे आणि स्पेशली जर म्हटलं तर अहमदनगर जिल्ह्यासाठी. ठीक आहे, तर चला आता पुढे आपण आपला व्हिडिओ कंटिन्यू करत आहोत.
तर आता ही जी प्रश्नपत्रिका आहे हिचं स्वरूप आपण जाणून घेऊया. सेकंड शिफ्टचा पेपर होता पाच तारखेचा, ठीक आहे. त्यामध्ये जर म्हटलं तर पर्सेंटेज वरती इथं प्रश्न होता. सांगितल्याप्रमाणे या देखील प्रश्नाचं मी तुम्हाला सांगितलं होतं, या टाईपचा प्रश्न आला होता की तीन विद्यार्थ्यांचे इथं पर्सेंटेज दिलेले आहेत आणि एकूण जर म्हटलं तर चौथ्या विद्यार्थ्याला किती गुण मिळाले ते आपल्याला काढायचं होतं, ठीक आहे. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला एक प्रश्न आला होता, ते देखील मी तुम्हाला सांगितलं होतं, ठीक आहे. पुढे जर म्हटलं तर पुढे बघा पेपरचं स्वरूप कसं होतं. संपूर्ण पेपरचं आपण एकूण नव्वद प्रश्नांचं स्वरूप या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत मित्रांनो. यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला इथे देखील जर म्हटलं तर आपल्याला मूल्य काय ते विचारलं होतं, पर्सेंटेज वरती थोडक्यात प्रश्न होता आणि त्याचं मूल्य आपल्याला काढायचं होतं. एका वस्तूची किंमत इथं एकोणसत्तर पॉईंट साठ दिली होती, ठीक आहे. तर यामध्ये जर म्हटलं तर पंचवीस तोटा पंचवीस टक्के त्याला तोटा होतो विकल्याने ती वस्तू, तर मूल्य काय ते विचारलं होतं. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला इथे बघा नफ्याचा आपल्याला एकूण वाटा विचारला होता. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर पुढे बघा आपल्याला भागीदारी इथं विचारली होती, ठीक आहे. आपल्याला नफ्यावरतीच थोडक्यात हा प्रश्न होता. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला इथं लांबी काय आहे ते विचारलं होतं. हा देखील प्रश्न सांगितला होता की ट्रेनवरती एक प्रश्न आला होता की ती दहा तास दहा सेकंदामध्ये जो पोल आहे तो एक पोल म्हणजे खांब ओलांडते. जर मागील व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर त्याच्यामध्ये या देखील प्रश्नावरती आपण चर्चा केली होती की ट्रेनवरती उदाहरण आलं होतं आणि दहा ते पंधरा सेकंदामध्ये ती जो खांब आहे किंवा जो पोल आहे तो ओलांडते, तर त्या जो ट्रेन आहे तिची लांबी विचारलं होतं. तर या टाईपचा देखील प्रश्न आला होता, याच्यावरती देखील आपण चर्चा केली होती. पुढे जर म्हटलं तर ॲज it is हा प्रश्न मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेला होता. या प्रश्नावरती देखील आपण चर्चा केली होती की दोन व्यक्ती आहेत त्यांचं कामाचा टोटल दिवस दिले होते. एक ए जो आहे त्याचं कामाचा आपल्याला दिवस दिले होते आणि बी ते काम किती दिवसात करेल यावरती प्रश्न आला होता. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर एका दूध पावडरच्या डब्यात एकूण जर म्हटलं तर बासष्ट पॉईंट पासष्ट पॉईंट वीस रुपये आहेत, तर एकूण जर म्हटलं तर पंचवीस डब्यांची एकूण किंमत किती त्यावरती प्रश्न विचारला गेला होता. फक्त आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं होतं आणि साधं सिंपल लगेच प्रश्नाचं उत्तर येत होतं. त्यानंतर एका दुकानदाराने जर म्हटलं तर एक कपाट इथं बाराशे रुपयाला विकले तर तेव्हा त्याला पंचवीस टक्के नफा झाला, तर खरेदी किंमत आपल्याला विचारली होती. सोपं उदाहरण होतं. गणित सुद्धा जर म्हटलं तर हा क्लर्क या पदाचा पेपर आहे आणि क्लर्क या पदाला देखील आताचे जर पेपरचा जर विचार केला सातारा dcc bank भरतीचा तर आपल्याला मीडियम लेवलचं गणित विचारलं होतं असं मानायला हरकत नाही. आणि इथून मागे जेवढे पण गणिताचे पेपर झाले, सॉरी जेवढे पण dcc bank भरतीचे यामध्ये रत्नागिरी भंडारा जिल्ह्यांचे पेपरचं स्वरूप जर म्हटलं तर आपल्याला जे गणित होतं मॅथ होतं ते अतिशय अवघड विचारलं होतं आणि या पेपरमध्ये थोडंसं सोपं आपल्याला विचारलेलं होतं, म्हणजेच मीडियम लेवलचं गणित म्हणायला हरकत नाही आणि बुद्धिमत्ता तर अशी अतिशय सोपं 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 आपल्याला विचारलं होतं. पुढे जर म्हटलं तर आपल्याला बघा पर्सेंटेज वरती इथं प्रश्न विचारला गेला होता. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला इथे शेकडेवारीवरती प्रश्न आला होता. त्यानंतर मृदू वर्णावरती प्रश्न आला होता, याच्यावरती देखील मी तुम्हाला आपल्या जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये सांगितलं होतं, या टाईपचा प्रश्न आला होता.
त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला बघा हवेचा मार्ग न अडवता, ठीक आहे, तो कोणत्या वर्णाचा उच्चार करता येईल याच्यावरती प्रश्न आला होता, हे देखील मी तुम्हाला सांगितलं होतं. या टाईपचा मराठीवरती प्रश्न आलेला आहे. आता बहुतेक विद्यार्थी बोलतील की हा प्रश्न सांगितला होता, तो प्रश्न सांगितला होता असे तुम्ही बोलत आहात, परंतु नक्की सांगितलं होतं का? तर व्हेरीफाय करण्यासाठी पाच आणि सात तारखेला आपण जे व्हिडिओ अपलोड केलेले ते dcc bank भरतीचे, ते तुम्ही जाऊन चेक करा, जेणेकरून तुम्हाला देखील विश्वास बसेल. ठीक आहे, बाकी पुढे जर म्हटलं तर आपल्याला विशेषणाचा आपल्याला उपयोग केला आहे ते आपल्याला विचारलं होतं. भाववाचक कोणत्या सॉरी इथं आपल्याला वाक्य दिलं होतं आणि त्या वाक्यातील भाववाचक नामाचा विशेषणाचा आपल्याला उपयोग केला आहे ते आपल्याला विचारलं होतं. तर आपल्याला जो शब्द आहे ते सांगायचं होतं. त्यानंतर जर म्हटलं तर पर्यायातील आपल्याला गटाबाहेरील शब्द इथं निवडायचा होता. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर पुढे बघा आपल्याला पुढील प्रश्न कोणता विचारला गेला होता, हे मराठीचे प्रश्न सुरू सुरू झालेले. इथे आपल्याला एक प्रश्न दिला होता, ठीक आहे, एक वाक्य दिलेलं आहे, तर त्यातील रामून या शब्दातील आपल्याला विभक्ती जे आहे विभक्ती आपल्याला ओळखायचं होतं मित्रांनो. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला दोन वाक्य दिली होती, यातील आपल्याला जर म्हटलं तर आपल्याला वेगवेगळे जे पण योग्य आहे त्या दो, दोन वाक्यांतील तर ते आपल्याला ओळखायचं होतं इथं, आणि हे ब वाक्य दिलेलं आहे तर यातील आपल्याला जर म्हटलं तर हे योग्य आणि अयोग्य कोणतं आहे ते आपल्याला सांगायचं होतं. पुढे जर म्हटलं तर आपल्याला मूळ धातूंना काय म्हणतात ते विचारलं होतं, वेगवेगळे आपल्याला शब्द दिलेले आहेत, तर ठीक आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर कर्ता ओळखायला सांगितलं होतं आपल्याला. पुढे जर म्हटलं तर आपल्याला बघा आपल्याला क्रियेला पुढीलपैकी कोण जबाबदार आहे ते आपल्याला विचारलं होतं, जो की कर्ता असतो. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर बघा कर्ता कोणता ते ओळखायला सांगितलं होतं. डबल आपल्याला इथं इथं आपल्याला जे प्रश्नचिन्ह आहे ते डबल आलेले आहे. आणि यामध्ये ना dcc bank भरतीच्या जेवढे पण question paper आपण दिलेले आहेत मागील देखील किंवा इथून पुढे पण ज्या देणार आहेत, या प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये एक किंवा दोन प्रश्न चुकलेले आहेत. त्याच्यामुळे काही विद्यार्थी काय करतात, नोट्समध्ये ज्या प्रश्नपत्रिका मिळतात ते पुन्हा कमेंट्स किंवा मेसेज करत बसतात की हा प्रश्न चुकलाय, तुमच्याकडून चुकलाय. तर असं काही नाहीये. ऍज it is G answer key आहे त्याच्यासाठी मी आन्सर की तुम्हाला डाउनलोड करून दाखवली, हीच आन्सर की इथं ओपन करून घेतलेली आहे. आणि याच आन्सर या जी ही जी आन्सर की आहे तीच फक्त तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये सेंड केली जाते. ठीक आहे, तर यामध्ये आपण कोणत्या प्रकारची इतर माहिती एडिट करत नसतो मित्रांनो, त्याच्यामुळे आन्सर की मध्येच एक दोन प्रश्न चुकलेले आहेत हे तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे तिथे. ठीक आहे, कारण सर्व answer key as it is फक्त आपण डाउनलोड करत असतो आणि सेंड करत असतो, कारण हे जे पीडीएफ असतात आन्सर कीचे ते एडिट करायचं ऍक्सेस आपल्याकडे नसतं आणि एडिट करायला गेलं की मराठी फॉन्ट वापरलेला असतो आणि मराठी फॉन्टमुळे एडिट करायला गेल्यानंतर ते फॉन्ट चेंज होऊन जातं आणि जे नाव आहेत हे जे आपल्याला नावे दिसतात ते अक्षर एकदम वेगळी होऊन जातात आणि याच्यामध्ये आपल्याला वाचता देखील येणार नाही अशा स्वरूपामध्ये होतात. त्याच्यामुळे कोणतीही आन्सर की जर म्हटलं तर याच्यामध्ये बदलाव आपल्याला करता येत नाही, पीडीएफ एडिट नाही होत, थोडक्यात सांगण्यामागचा उद्देश असं. ठीक आहे, बाकी एडिट करायला काय हरकत नाही, परंतु एडिटच होत नाही, त्याच्यामुळे आपण फक्त as it is answer key download करून तुम्हाला सेंड करत असतो. तर विद्यार्थ्यांनी ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे की एक ते दोन प्रश्न प्रत्येक आन्सर की मध्ये चुकीची दिलेली असतात, काही मध्ये नसतील ती चांगली गोष्ट आहे, परंतु बहुतेक ठिकाणी आढळले. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर पुढे आपल्याला बघा आपल्याला क्रियापदाचा प्रकार ओळखायला सांगितलं होता. इथं आपल्याला वाक्य दिलेलं आहे. पुढे देखील जर म्हटलं तर संयुक्त क्रियापद आपल्याला ओळखायला सांगितलं होतं, शब्दाची जात ओळखायला सांगितली होती. त्यानंतर इथं आपल्याला क्रियाविशेषणाचा प्रकार इथं आपल्याला विचारला होता. सांगितलं होतं शब्दांच्या जातीवरती तुम्हाला सात ते आठ प्रश्न विचारले जातील. बघा मागील क्लास तुम्ही केले असते तर व्यवस्थित जर तुम्ही शब्दांच्या जाती जर केला असता तर मराठीमध्ये भरपूर त्याच्यावरती प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर इथून पुढे जर विचार केला तर इंग्रजी या विषयाला सुरुवात झालेली आहे. इंग्रजीवरती देखील दहा बारा प्रश्न आले होते, तर ते बघूया. तर इथं बघा आपल्याला फिल इन the blank या टाईपचा प्रश्न आलेला होता मित्रांनो. इथं आर्टिकल आपल्याला वापरायचं होतं. ठीक आहे, तर द जे आर्टिकल आहे ते योग्य होतं. तर या टाईपचे प्रश्न होते. इथे देखील त्याच टाईपचा प्रश्न आहे. त्यानंतर इथे आपल्याला सिनॉनिम्स वरती प्रश्न आलेला आहे. पुढे जर म्हटलं तर आपल्याला योग्य आपल्याला शब्द निवडायचा होता. त्यानंतर फिल इन the blank या टाईपचा प्रश्न आलेला आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे देखील आपल्याला फिल इन the blank या टाईपचा प्रश्न आहे. इथं आपल्याला क्रिया सांगितलेली असते, त्या क्रियेनुसार आपल्याला योग्य आपल्याला जो शब्द आहे तो निवडायचा असतो. ठीक आहे, इथं करेक्ट आर्टिकल आपल्याला निवडायचं होतं. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला व्हॉइस वरती प्रश्न आलेला आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर डिग्रीवरती प्रश्न आलेला आहे, क्वेश्चन टॅग वरती प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, या टाईपचे प्रश्न आले होते. प्रश्न तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर आपल्याला क इथं बघा करेक्ट अल्टरनेटिव्ह आपल्याला इथं निवडायचं होतं, योग्य शब्द आपल्याला निवडायचा होता. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर सेंटेन्स वरती प्रश्न आलेला आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला फ्रेजेस वरती प्रश्न आलेला आहे. त्यानंतर पुढे आयटम वरती प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, दोन तीन प्रश्न त्याच्यावरती देखील आलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर करेक्ट आपल्याला सेंटेन्स इथं निवडायचं होतं मित्रांनो, कोणकोणते शब्द योग्य सॉरी वाक्य बरोबर आहे ते आपल्याला निवडायचं होतं. बुद्धिमत्तावरती देखील आपण चर्चा केलेली आहे मित्रांनो. इथे आपल्याला नातेसंबंधावरती दोन ते तीन प्रश्न प्रत्येक शिफ्टला विचारले गेलेत मित्रांनो. नातेसंबंध हा टॉपिक महत्वाचा आहे. इथे दोन प्रश्न इथे विचारले गेले ते जे की तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर प्रत्येक जवळपास प्रत्येक शिफ्टला याच टाईपचे प्रश्न आलेले आहेत. याच्यामध्ये हे जे आपल्याला कॅलेंडर या टाईपचे प्रश्न आलेले आहेत, त्याच्यावरती आपल्याला एखादा वार दिलेला असतो, तारीख दिली असते आणि पुढे आपल्याला कोणता वार येईल ते आपल्याला सांगायचं होतं. तर या टाईपचे आपल्याला प्रत्येक शिफ्टला प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर बुद्धी बुद्धिमत्तेचे जेवढे पण प्रश्न आहेत ना ते सोपे सोपे होते. इथं आपल्याला हे जे प्रश्न आहेत हे बघा बुद्धिमत्ताचे. आता इथे जर म्हटलं तर आपल्याला हे जे आहेत बेसिक लेवलचे अंक अक्षरमाला आणि अंकमालाचे इथे प्रश्न आलेले आहेत. इथे बघा ही सिरियल आपल्याला पूर्ण करायची होती. त्यानंतर इथे आपल्याला पुन्हा अक्षरमालावरती प्रश्न विचारला गेलाय. इथे देखील आपल्याला अक्षरमालावरती प्रश्न विचारला गेलाय, सेम टाईपचा प्रश्न आहे, एवढे काय अवघड प्रश्न नव्हते यामध्ये. त्यानंतर बँकिंग वरती प्रश्न आलेला आहे आपल्याला, हे या टाईपचे प्रश्न आले होते. ठीक आहे, यामध्ये आपला आपल्याला प्रकल्पसेवी बँका या वित्तीय संस्था असून याद्वारे नाणे बाजारातील कृती आणि टिंबटिंब यांचे संचालन केले जाते या टाईपचा प्रश्न. तर वरीलपैकी सर्व हे प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. याच टाईपचे भरपूर प्रश्न आलेले आहेत. आता हे जेवढे पण प्रश्न आहेत त्याच्यावरती आपण सेपरेटली सेपरेटली व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि स्पेशली जर म्हटलं तर यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता यांचं स्पष्टीकरण आपल्या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करणार आहे, काळजी करू नका. ठीक आहे, तर फक्त एकदा प्रश्न तुम्ही बघून घ्या, या टाईपचे प्रश्न आलेत. बँकिंग वरती देखील जास्त प्रश्न आलेले नाहीयेत सांगितल्याप्रमाणे. आणि अजून एक यामध्ये मुद्दा महत्त्वाचा म्हणजे तेव्हाच मी सांगितलं होतं पहिल्याच दिवशी यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न जर म्हटलं तर याच्यावरती देखील आलेत विज्ञानाविषयी. ठीक आहे, तर विज्ञानावरती बहुतेक विद्यार्थ्यांचे कमेंट्स आले होते की विज्ञानावरती प्रश्न नक्की येतात का, तर तुम्हाला ते देखील दाखवतो पुढे. ठीक आहे, तर पुढे बघा हे झाले. त्यानंतर विज्ञानावरती जर म्हटलं तर आपल्याला विज्ञानावरती देखील प्रश्न आलेले आहेत. तर कार्यशील प्रकटन हे झाले. त्यानंतर सातारा जिल्ह्यावरती प्रश्न आला होता. त्यानंतर संत गोपालनाथ यांची समाधी, त्यानंतर उत्पादन, हे हा देखील प्रश्न मी तुम्हाला सांगितला होता. ठीक आहे, हा देखील प्रश्न ऑलरेडी आपण जो क्लास घेतला होता त्याच्यामध्ये सांगितलेला होता. पी एन बी बँक, त्यानंतर I I I T संस्थेला, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर विमा, हा हा देखील प्रश्न सांगितला होता की कृषी विमा योजना. ठीक आहे, तर या संदर्भात आपल्याला कोणतं पोर्टल इथं सुरू केलेलं आहे त्याच्यावरती इथं प्रश्न सांगितलेला होता मी. त्यानंतर पुढे बघा हा देखील झाला, हा प्रकल्प कोणत्या याने सुरू केलाय, इस्रोने सुरू केलाय. त्यानंतर पुढे बघा बँकिंग या संदर्भात आपल्याला हा प्रश्न विचारला गेला होता. अजून तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला याच्यावरती प्रश्न आला होता. त्यानंतर विकसनशील देशामध्ये लोकसंख्या याच्यावरती देखील प्रश्न आला होता. त्यानंतर सध्या इन्शुलिन हे औषध खूपच कमी किमतीमध्ये मिळते याचं कारण विचारलं होतं, याच्यावरती देखील चर्चा केलेली आहे. ठीक आहे, तर तुम्ही हे टाईपचे प्रश्न इथे बघू शकता. बाकी जर म्हटलं तर पुढे बघा आपल्याला इथे बघा आता जर म्हटलं तर विज्ञानावरती इथून प्रश्न सुरू झालेले आहेत I think तुम्ही बघू शकता. इथं हा एक विज्ञानाचा प्रश्न आलेला आहे, त्यानंतर हा देखील विज्ञानाचा प्रश्न आलेला आहे, ध्वनी हा देखील प्रश्न आलेला आहे, ऐकण्याची क्षमता याच्यावरती प्रश्न आला होता सांगितल्याप्रमाणे, ध्वनीवरती प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर जर म्हटलं तर पुढे बघा आपल्याला इथं हा एक विज्ञानावरती प्रश्न आलेला आहे. त्यानंतर हा नाही, परंतु जर म्हटलं तर विज्ञान नव्हे, हा वरील प्रश्न जर म्हटलं तर आपल्याला हा संगणकावरील प्रश्न बघण्यासाठी भेटेल. आणि इथून पुढे खाली जर म्हटलं तर वेगवेगळ्या इथं बघा हा एक विज्ञानाचा प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, इथं पुन्हा जर म्हटलं तर आपल्याला इथं संगणकाचा प्रश्न आलेला आहे. म्हणजे विज्ञानाचे पाच ते सात प्रश्न ऑलरेडी आलेले आहेत मित्रांनो. इथं बघा, ठीक आहे, विज्ञानावरती प्रश्न आलेले आहेत. इथं बघा हा देखील विज्ञानावरती प्रश्न आहे, हा देखील विज्ञानावरती प्रश्न आलेला आहे. आम्लयुक्त, ठीक आहे, थोडं जर म्हटलं तर आपल्याला इथं कृषी व ग्रामीण व्यवस्थेचे हे देखील ग्रामीण अर्थव्यवस्था याच्यावरती देखील प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे, हे कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्थेचे प्रश्न झाले खाली. म्हणजे विज्ञानावरती पण देखील चार पाच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जात आहेत. हे बघा इथं आपल्याला कृषी व ग्रामीण व्यवस्था याच्यावरती हे प्रश्न बघण्यासाठी भेटतील. तर या टाईपचं जर म्हटलं तर संपूर्ण पेपरचं स्वरूप होतं.
तर अशा प्रकारे थोडक्यात मी फक्त स्वरूप इथं तुम्हाला इथं दाखवून घेतलेलं आहे कशा प्रकारचा पेपर होता, थोडक्यात तुम्हाला डेमो इथं दाखवून घेतलेला आहे. स्पष्टीकरण वगैरे काही देत बसलेलं नाहीये. पुन्हा विद्यार्थी काही कमेंट्स करत असतात बिनकामी की फक्त क्वेश्चन सांगतात, आन्सर सांगा, स्पष्टीकरण सांगा. प्रत्येक व्हिडिओ आपण दिलेला आपल्या चॅनलवरती मागे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि आता लेटेस्ट जे पण पेपर झालेले आहेत त्यांचं देखील स्पष्टीकरण स्टेप बाय स्टेप आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचं संपूर्ण पेपरचं स्वरूप होतं. ह्या सर्व question paper कलेक्ट करायचं तर काम सुरू करण्यात आलेलं मित्रांनो. लवकरच तुम्हाला सर्व प्रश्नपत्रिका कलेक्ट करून उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. ठीक आहे, आणि बाकीचं म्हटलं तर तुम्ही आधी नोट्स घेतलेले असाल तर तुम्हाला पुन्हा नोट्स घेण्याची गरज नाहीये. ऑलरेडी आपला जो व्हाट्सअप ग्रुप आहे, पेड व्हाट्सअप ग्रुप, त्याच्यावरतीच तुम्हाला ह्या सर्व question paper जेवढं पण मी कलेक्ट करेल त्या सर्व तुम्हाला तिथे भेटून जातील. त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. ठीक आहे, मात्र हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करून घ्या. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करत असतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. ठीक आहे, तर चला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच शेअर करा तुमच्या मित्रांसोबत, लिंक तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.